राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील ठळक आणि झटपट बातम्या. शेतकरी कर्जमाफी अर्थसंकल्पनात जाहीर होण्याची अपेक्षा, शेतकऱ्यांवर एकतीस हजार कोटीचा बोजा. भाजपने निवडणूक आल्यानंतर आतापर्यंत कर्जमाफीला बगल दिली, पण आता दहा मार्चला सादर होणाऱ्या राज्याच्या अर्थसंकल्पनात अर्थमंत्री अजित पवार शेतकऱ्यांची कर्जमुक्ती जाहीर करतील अशी अपेक्षा सर्वांनाच आहे. तुम्हाला काय वाटते शेतकरी बंधूंनो, महायुती सरकार शेतकऱ्यांचे कर्ज माफ करतील का? तुमचे मत तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो शेतकरी बंधूंनो, तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला ऑल करा असे ताज्या बातम्यासाठी. वाहतूक नियोजन विभाग स्थापना, महापालिकेतर्फे आठ जणांची नियुक्ती. केंद्र सरकारच्या नागरी वाहतूक धोरणाच्या अनुषंगाने पुणे महानगरपालिकेने वाहतूक नियोजन विभाग स्थापना केली आहे. शहरातील वाहतूक कोंडी फोडण्यासाठी काही दिवसांपूर्वी अपर पोलीस आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली शहरांसाठी शहर वाहतूक सुधारणा नेमण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर पालिकेने आठ जणांची नियुक्ती करून वाहतूक नियोजन विभाग स्थापना केला. अठ्याहत्तर कोटीचा आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा दावा, नौदलाकडून युनायटेड सर्व्हिसेस क्लब विरोधात तक्रार. राज्यातील तापमान सलग दुसऱ्या दिवशी तापमान अडतीस अंशावर. मुंबईत बुधवारी सलग दुसऱ्या दिवशी असह्य उकाडा आणि उन्हाच्या झळा नागरिकांना सहन कराव्या लागत आहे. मंगळवारी दिलेल्या पूर्वानुमानानुसार बुधवारी देखील मुंबई आणि परिसरात उष्णतेच्या लाटेची शक्यता वर्तवण्यात आली आहे. वाशिमच्या शेतकऱ्यांची मागणी, सोयाबीनला आठ हजाराचा हमीभाव हवा. वाशिम हा जिल्हा सोयाबीनचा पट्टा म्हणून ओळखला जातो. मोठ्या प्रमाणावर या पिकांची लागवड होते. उन्हाच्या तीव्रतेमुळे पिकांची तहान वाढली. परभणी, हिंगोली जिल्ह्यात यंदा फेब्रुवारीपासून उन्हाचा चटका जाणवत आहे. कमाल तापमान सामान्य तापमानापेक्षा अधिक वाढ झाली आहे. राज्यात उन्हाचा चटका वाढणार, कोकणात उष्ण आणि दमट हवामानाचा अंदाज कायम. राज्यात उन्हाचा कडाका वाढत असून कोकणात उष्ण आणि दमट हवामानाचा इशारा हवामान विभागाने व्यक्त केला आहे. मुंबई, ठाणे, रायगडसह किनारपट्टी भागात तापमान वाढले असून उन्हाच्या झळा अधिक तीव्र जाणवत आहे. कापसाचे भाव तीन कारणामुळे कमी, अमेरिकेच्या बाजारातही कापूस दबावातच. भारतातच नव्हे तर अमेरिकेच्या बाजारातही कापसाचे दर दबावात आले आहे. डॉलरच्या वाढलेल्या किमती, तेलाच्या घसरलेल्या दरांचा परिणाम आणि जागतिक मागणीतील घट यामुळे कापसाच्या भावात मोठी घसरण झाली आहे. अमेरिकेतील शेतकरी या परिस्थितीमुळे अडचणीत आले आहे. कापूस व सोयाबीन उत्पादकांच्या अर्थसहाय्य लाभार्थ्यांना कागदपत्रे सादर करण्यासाठी शेवटची संधी. सन दोन हजार तेवीस या खरीप हंगामात कापूस व सोयाबीन पिकांचे नुकसान झाले होते. कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य योजनेअंतर्गत पाच हजार रुपये प्रति हेक्टर प्रमाणे अर्थसहाय्य देण्यात येत आहे. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारची मोठी घोषणा. गुड न्यूज, तेवीस लाख शेतकऱ्यांच्या खात्यात एकोणतीस कोटी पंचवीस लाख जमा. कडधान्य संकट, केंद्र सरकारने आयात धोरणावर लगाम घालावा. केंद्र सरकारने पिवळा वाटाणा, हरभरा, तुरीच्या शुल्कमुक्त आयातीला त्वरित चाप लावावा.
पंतप्रधान अन्न सूक्ष्म प्रक्रियेत बावीस हजार प्रकल्पांना मंजुरी. पंतप्रधान सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग योजनेत महाराष्ट्राने देशात पहिला क्रमांक पटकावला आहे. गेल्या पाच वर्षात राज्यातील बावीस हजार शेतकऱ्यांना प्रकल्प मंजुरी मिळाली असून दोन हजार दोनशे त्रेसष्ट कोटीची गुंतवणूक व तीनशे एकोणऐंशी कोटीचे अनुदान देण्यात आले आहे. जायकवाडी पाणीपट्टी थकीत सहाशे अडुसष्ट कोटी, सिंचन व्यवस्थेवर परिणाम. जायकवाडी पाटबंधारे विभागाची पाणीपट्टी थकबाकी तब्बल सहाशे अडुसष्ट कोटीच्या घरात पोहोचली आहे. सिंचन व बिगर सिंचन क्षेत्रातील थकबाकी वाढल्याने कालव्याच्या देखभालीसाठी निधीच उरलेला नाही. वाढत्या थकबाकीमुळे जलसंधारण आणि शेतकऱ्यांच्या पाण्यासाठी नवी आव्हाने उभी राहत आहे. शेतकरी प्रश्नी रस्त्यावरची लढाई लढणार, रविकांत तुपकर यांची माहिती. शेतकऱ्यांचे पीक विमा, भाव फरक भरपाई, अनुदान आणि इतर प्रश्न सोडविण्यासाठी शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी जिल्हाभर आंदोलनाची घोषणा केली आहे. आठवडाभरात मोठी यात्रा काढून सरकारवर दबाव वाढवण्याचा त्यांचा निर्धार आहे. वाढत्या तापमानाचे शेतीवरील परिणाम. सध्या हवामान बदलामुळे वातावरणामध्ये अनियमितता दिसून येते. त्यातही तापमानवाढ तीव्रतेकडे जाताना दिसते. याचा फटका मानवी आरोग्यासोबतच पिकांनाही बसणार आहे. संयुक्त किसान मोर्चाच्या शेतकरी नेत्यांमध्ये बैठक, एकजुटीवर होणार निर्णय. केंद्र सरकार आंदोलनाकडे कानडोळा करत आहे. त्यामुळे तिन्ही संघटनांनी एकत्र येऊन शेतकरी आंदोलनात सहभागी आणि पाठिंबा देण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. या आवाहनाचा प्रतिसाद देत संयुक्त किसान मोर्चाने बैठकीत सहभाग घेण्याचा निर्णय घेतला आहे. शेतकरी बंधूंनो, अशाच बातम्या बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला ऑल करा अशा ताज्या बातम्या बघण्यासाठी.